नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या एका नवीन सुंदर सुंदर असा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिला असेल तर आम्ही मित्रांनो जात आहोत आपला Dashavtar पिक्चर पाहण्यासाठी. आपले पूर्ण गल्लीतला ग्रुप आहे आपला सुंदर सुंदर असा. पूर्ण व्हिडिओ बघा.
मी पण आहे.
अगदी बबलू पण आहे आपल्यासोबत. बबलू बबलू पण आहे. फुल एन्जॉय करणार. तिकडनं आपण खायला जाऊ जमल्यावर बाहेरच्या पैशाने. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा कसा वाटतो. मी आमचा एक्सपिरियन्स सांगतो कसा येतो.
हेल्मेट घालतोय.
तो मित्रांनो पाहू शकता आम्ही निघालोय. गाडी बिडी सगळ्यांची काढलेली आहेत.
हे घे.
पूर्ण आठ नऊ जण आहेत. तू पुढे घालू.
हा मग राहू दे हातात माझ्या.
तर आम्ही चाललोय बायो आणि तिकडे डायरेक्ट येणार आहे. तर let's go guys. So मित्रांनो, आता आम्ही निघालोय. अं, आमचा जो सिने पॉलिसीला वंडर मॉलच्या इथे आहे. वंडर मॉल, वंडर मॉल आहे का तो?
हा, वंडर मॉल.
ओके, वंडर मॉलच्या इथे बायो आणि सागर डायरेक्ट बायो कामावर नाही येते, सागर घ्यायला गेला, ती डायरेक्ट तिकडे भेटणार. बाकीचे आम्ही निघालो इथून.
ते आपल्याला कुठे भेटतील?
तिकडे तिला सांगितलं तिकडे द्यायला.
तिकडे यायला बोलले का डायरेक्ट?
हा, परत थांबव बिंबवचे नको, आपण जाऊन आतमध्ये बसूया मस्त.
अच्छा, हो तेच, म्हणजे आपण तरी बस.
तो पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो, नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मग कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, जे की तुम्ही सांगत नाही. Thank you, bye.
हा ते
मित्रांनो, आता फायनली बघा इथे आलोय, वंडर मॉलच्या इथे आलोय. पार्किंगला गाड्या लावतोय. बायो देखील आलेली आहे बघा. हा वन
जॉईन झालेले आहे सगळे प्रकारे.
आज इथे मग मी तर पहिल्यांदा आलोय भाई.
हा, वंडर मॉल.
जाणतो जाणतो. हा, अशा प्रकारे मी पार्किंग मध्ये गाडी लावतो आणि आम्ही आमच्या मार्गाला निघतो.
जाणतो जाणतो.
Guys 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 guys
काय?
आता ह्याच्यानंतर मोमोज खायला बोलते. बायोचं स्पॉन्सर्ड आहे. चल चल चल, त्याला एवढा काय रडते काय माहिती. शी. मस्त लावा गाडी. व्ही I P number माहिती आहे ना? किती रुपये, किती रुपये, किती रुपये? सोडून गोकुळास बारी चालला सगारी. ते पार्किंग परत तीस रुपये पार्किंग आहे, तर नक्की पैसे तीस रुपये घेऊन या. हे बघा असे पावते भरतात. चला आज जाऊया, आज जाऊया, चला. मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत इथे थिएटरमध्ये, पाहू शकता. हे बघा हिरो सारखा मी. चलो, तर आम्ही चाललोय. जेंटस जेंटस तो आम्ही आता चाललोय. स्क्रीन टू आहे आपलं. चल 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 थांब. अबे काय करताय?
जा जा, जाऊन ये जा.
काय तू पण जाऊन ये. असं असंच आहे तरी. हा
तू घेतेस ना?
चला आपण बसूया.
ए अरे येऊ दे त्यांना.
मागं काय झोपलेला काय?
तेच ना.
आलेलो आहोत. स्टार्ट नाही झालाय.
तर आता चालू झाला पाहिजे, अजून चालू नाही झालाय. बघूया कसा काय मूवी आहे. मस्त. मी खूप मी ट्रेलर पण नाही बघितला, थोडाफार बघितला. एक ग्लिम्स आले चांगलाच असणार. Let see, मग सगळं संपल्यावरती मी दाखवतो तुम्हाला.
नादाक लागा नकोस. अरे ती जर अरण्यात गेलस आणि जर मेलस तुका जिवंत कोण करतलो? तुझो बापूस? धावा धावा हे यमराजा, धावून या आता.
चल. सो मित्रांनो, आता आम्ही बाहेर आलो आहे इंटरवलमध्ये. इंटरवल चालू आहे त्यामुळे आम्ही बाहेर आलोय. बघा फोटोशूट चालू आहे फालतूचे. आतापर्यंत इंटरवलच्या आतपर्यंत तरी आता सस्पेन्स ठेवलाय. आता पुढे इंटरवलच्या नंतर बघू काय कसा काय सिनरिओ. Let see.
म्हणजे
तो काय आमचा मूवी बघून झालेला आहे. मूवी खूप छान होता. मूवी कसा होता?
एक नंबर होता भाई.
मूवी कसा होता काय? मूवी कसा होता गुड्डू? हा बघितलं, डोळ्यातून म्हणजे डोळ्यातून माझ्या पाणी आलं. कुठून कुठून पाणी सांगून नाही. खूप सुंदर असा पिक्चर आहे. नक्की पहा, एकदा तरी पहा तुम्ही, नक्की पहा. ह्याच्यावरती जाणवं थिएटरमध्ये एक मस्त एक्सपिरियन्स भेटेल तुम्हाला. आता आम्ही चाललोय काहीतरी खायला, बघू. रात्रीचे वाजले दीड, बघूया काय भेटतंय का खायला. नंतर आमच्या इकडे डॉमिनोज चालूच असतं तीन वाजेपर्यंत. बघूया कसं काय करता येते. मी कोणाच्या गाडीवर आलेलो? अरे हा, आपल्या इकडे गाडी. हा, तो कोकणी माणसाने तर यावून या येऊन चेक केलंच पाहिजे, बघ पाहिलंच पाहिजे यार. चलो. सो हे बघा, आता आम्ही तुळशीधामला आलोय. मागे एकदा आम्ही आलेलो मोमोज खायला, परत आहे का बघितलं पाहिजे. शक्यता कमी वाटते. वास बघ,
हम्म सगळं बंद झालं.
बंद आहे वाटतो, झालं बंद झाला.
धोका बघ किती पडलाय.
धुका हो, तेच ना, बंद आहे वाटतं मित्रांनो, बंद आहे. डॉमिनोजला जावं लागणार. सगळं सगळं बंद झालं, सत्यानाश. बंद आहे डॉमिनोज. डॉमिनोज डॉमिनोज आपल्या इथे येतो. सो मित्रांनो, डॉमिनोज देखील बंद आहे. तर हे बघ, इथे आहे ना आमच्या इथे काहीतरी आहे, चायनीजचं आहे. बघू इथे तरी काहीतरी ट्राय करू खायला. आहे का बंद आहे? आहे का? आवरलं त्यांनी, आवरतं घेत. काय घ्यायचं? तू खाल्लाय ना? मग ठीक आहे, चल बघूया काहीतरी. तर आपली ऑर्डर तयार होते. टेस्टचा का मला भरोसा वाटत नाही, पण आता भूक लागले, करणार काय?
ए, चटणी जरा पण तिखट नाही.
मला पण लागले. हे बा, आमचं आलेलं आहे खायला. कसं आहे? कसं आहे? ठीक आहे ना, चांगलं आहे. ठीक आहे.
गुड गुड आहे टेस्ट.
हे बघ, माझा खाऊन झालेला आहे, बट खाऊन म्हणजे काय, सूप घेतलेला तर सूपची जीप बादलीमध्ये पार्सल केलं मी. हे बघ, अजून खात आहेत. बाया पार्टी देते बाय the way. ए बबलू, किती राहिला अजून?
अर्धा भाऊ.
जोरात आला पाहिजे.